माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारतीय नौदलामध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून सात बेरोजगार तरुणांच्या पालकांना पस्तीस लाख साठ हजार रुपयांचा गंडा घातल्याप्रकरणी एका भामट्याविरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस त्याचा शोध घेत असून याबाबत विष्णू राजाराम पोळ, वय वर्षे त्रेपन्न, राहणार घेरडी, तालुका सांगोला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून यातील आरोपी हा मूळ सांगोला तालुक्यातील असून तो त्यांच्याच गावी राहणार असून काही वर्षापासून तो कोल्हापुरामध्ये राहतो. ओळखीतून त्यांनी पोळ यांचे संपर्क साधून त्यांच्या दोन्ही मुलांना भारतीय नौदलात नोकरीस लावतो. नौदलातील काही वरिष्ठ अधिकारी आपल्या ओळखीचे आहेत व त्यांच्या वशिलाने बेरोजगार तरुणांना नोकरी लावण्याचे आमिष दाखवून पोळ यांच्या मुलास नोकरी लावण्यासाठी पाच लाख साठ हजार रुपये घेतले. सुरेश वामन कोकाटे, रावसाहेब विष्णू सुरवसे, संजय बंडामुळे यांच्याकडून आरोपीने तेरा लाख पन्नास हजार रुपये घेतले. तसेच गावातील सचिन सूर्यवंशी आणि करण सूर्यवंशी या बेरोजगार तरुणांकडूनही नोकरीसाठी पैसे घेतले. एकूण सात बेरोजगार तरुणांच्या पालकांकडून पस्तीस लाख साठ हजार रुपये घेतले. वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते तेरा एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत हा व्यवहार झाला. तथापि आरोपी याने कोणालाही भारतीय नौदलात ठरल्याप्रमाणे नोकरी लावली नाही. त्यामुळे घेतलेले पैसे परत मागितले असता तो टाळाटाळ करू लागल्याने तेव्हा फसवणुकीचा प्रकार असल्याचे दिसून येताच अखेर त्याच्या विरुद्ध पोलिसांमध्ये धाव घेण्यात आली. त्या तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.